मी शुभांगी परमेश्वर सावळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टकलेवाडी, नाटोशी, तालुका पाटण येथे दोन हजार एकोणवीसपासून कार्यरत आहे. सुरुवातीला मी डी एडला असताना एक छोटीशी कविता केलेली, ती म्हणते. कवितेचं नाव आहे क्षितिज. क्षितिजा पलीकडे पाहण्याची दृष्टी असेल तर क्षितिज नक्की गाठता येतं. क्षितिजा पलीकडे पाहण्याची दृष्टी असेल तर क्षितिज नक्की गाठता येतं. आपल्या रक्तातच धमक असेल तर जगही जिंकता येतं. आपल्या रक्तातच धमक असेल तर जगही जिंकता येतं. आपलं क्षितिज हे आपणच ठरवायचं असतं. आपलं क्षितिज हे आपणच ठरवायचं असतं. त्याच्या पलीकडे पाहण्याचं धाडस एकदा तरी करायचं असतं. असते आपल्या रक्तात जिद्द व चिकाटी, असते आपल्या रक्तात जिद्द व चिकाटी, पण त्या चिकाटीला एकदा तरी अनुभवायचं असतं. क्षितिज हे नुसतं ठरवून चालत नाही हो. क्षितिज हे नुसतं ठरवून चालत नाही हो, तर त्याच्यासाठी त्याच्याबद्दल फक्त बोलायचंही नसतं, तर ते पूर्ण करण्यासाठी सगळे मोह माया बाजूला सारून फक्त आणि फक्त लढायचं असतं, लढायचं असतं. यानंतर अमेय वाघ यांची कविता आहे, ती मला आवडते खूपच, म्हणून मी म्हणते.